श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, महिलांनो, माता भगिनींनो, ज्यांच्या खात्यावर पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. जाणून घेऊयात पूर्ण वृत्त. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी nana foundation गुगलवर सर्च करा आणि PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघा महिलांनो, माता भगिनींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना 1 जुलै पासून सुरू केली. यानंतर महिलांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. याचं मूलभूत कारण आपण शोधूयात आणि काय गोष्ट केल्याने आपल्या खात्यात पैसे येतील आणि त्याचप्रमाणे राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेला आहे, धन्यवाद. तर बघा माता भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या अंतर्गत जर तुमच्या खात्यावर पैसे आले नसतीलच तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, कारण आता राज्य शासनाने 181 हा क्रमांक जारी केलेला आहे. या क्रमांकावर तुम्ही आपली तक्रार नोंदवू शकता. त्याचप्रमाणे पैसे का जमा झाले नाहीयेत याचं ठोस कारण देखील विचारू शकता. यासोबत जर तुम्ही महिला शक्तिदूत ॲप असेल तुमच्याकडे त्याद्वारे देखील तक्रार करू शकता. त्याचप्रमाणे अंगणवाडी केंद्रात जाऊन देखील तुम्ही तक्रार नोंदवू शकता. यामुळे तुमच्या समस्येचे निराकरण होईल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अद्याप देखील महिलांचे पैसे जमा होण्यास सुरुवात आहे. फक्त या महिन्यात ज्यांनी फॉर्म भरले असतील त्यांना 27 तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत मागच्या महिन्यापर्यंत, ज्यांच्या खात्यावर 1 रुपया आलेला आहे किंवा नाही आलेला आहे परंतु स्टेटस अप्रूव्ह आहे, अशा महिलांना पैसे भेटण्यास सुरू आहेत. आणि ज्यांनी आत्ताच आधार लिंक केला असेल किंवा त्यांनी काही अपडेट माहिती केली असेल, फॉर्म त्यांचा अप्रूव्ह झाला असेल तर त्यांना वाट बघावी लागेल पुढचे 10 दिवस. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आणखीन एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोठी घोषणा केलेली आहे. या योजनेचा कालावधी आणखीन वाढवलेला आहे. 31 सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे एकत्र पैसे मिळतील. जवळपास 4,500 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होतील. बऱ्याच लोकांना, महिलांना भगिनींना वाटत होते की 31 ऑगस्ट ही लास्ट तारीख आहे, परंतु तसं नाहीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की ही योजना अशीच चालू राहावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पुण्यात एका कार्यक्रमात असताना ते बोलत होते. त्याचप्रमाणे आणखीन तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट, तुमचं DBT status जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही या टोल फ्री नंबरवर फोन करून विचारू शकता. हा नंबर दिलेला आहे, याच्यावर तुम्ही फोन करून तुमचं DBT status active आहे का डिसॲक्टिव्ह हे चेक करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला आधार कार्ड संबंधित काही प्रश्न असतील, तुमचा लिंक झालाय की नाही याच्यासाठी तुम्ही 1947 या नंबरवर फोन करा. हा पण टोल फ्री आहे. याच्यावर तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेशी आहे याची तुम्हाला माहिती भेटेल. मुख्यतः हेच कारण आधार सीडिंगचाच प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. तर आपल्या खात्यात पैसे जमा झालेत की नाहीयेत कमेंटमध्ये कमेंट करा आणि आपला जिल्हा कोणता आहे कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आई तुळजाभवानी, स्वामीचरणी, ईश्वर नारायण शंकरचरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या खात्यात आजच्या आज पैसे जमा व्हावेत हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.